हो सर, मागे या थोडं.
आपण विविध विभागातून जवळपास असं साडे एक्क्याऐंशी कोटी दिसत आहेत. पाईपलाईनमध्ये असणारी कामं जर वगैरे सर्व जर धरलं तर जवळपास शंभर कोटीची कामं ह्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण वाशी नगरपंचायतच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिले आहेत, महाराष्ट्र शासनाकडून मान्यता. आणि मला वाटतं वाशी नगर परिषदेतील माझे सर्व सहकारी, म्हणजे आम्हाला आनंद होतो की सेना भाजपचंच या ठिकाणी सत्ता आहे, त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीची सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आमचं शासन कटिबद्ध आहे. आज भूमला जवळपास शंभर कोटीच्या आसपास निधी उपलब्ध झाला आहे, हा सॉरी वाशीला भूमला दोनशे कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परांड्याला सुद्धा दोनशे सव्वा दोनशे कोटी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
सर, हलवू नका, हलवू नका सर.
मला वाटतं महाराष्ट्र शासनाच्या किंवा ह्या नगर परिषदा अस्तित्वात आल्यापासून इतिहासातली पहिली गोष्ट आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र शासनानं माझे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्या विकासासाठी, ग्रामीण भागातल्या विकासासाठी, मराठवाड्याच्या विकासासाठी, वंचित जिल्ह्याच्या विकासासाठी एवढा प्रचंड निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल आपल्या वाशी नगर परिषदेच्या वतीनं मी आमचे मुख्यमंत्री करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण खऱ्या अर्थानं विकास कुठं झाला नाही, विकासाची गरज कुठं आहे ही पाहण्याची दृष्टी माझ्या दोन नेत्यामध्ये आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्त्याच्या माध्यमातून आमच्या भागात कुठल्या गोष्टीची गरज आहे, ही निकड आहे, ही पटवून देण्याचं काम आमचं आहे. शेवटी आशीर्वाद त्यांचाच लागणार आहे. आणि धाराशिव जिल्ह्यावरती प्रचंड प्रेम या दोन्ही मुख्यमंत्र्याचं, उपमुख्यमंत्र्याचं असल्यामुळं मला वाटतं धाराशिव जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही. आपण बघितलं असेल पाण्याच्या बाबतीत सहा महिन्यावर आलेलं आहे पाणी, पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे, उजनीचं साठ टक्के आपल्या हक्काचं पाणी आज कोळगावमध्ये ह्या गुढीपाडव्याला पडल्याशिवाय आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आज साडे सोळा हजार कोटीचा निधी, हे पाणी पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि त्याची प्रचिती आपण घेतोय.
सायलेंट करा ना.
दुसरी गोष्ट, धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी जवळपास पंचवीस ते तीस हजार कोटीचा निधी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा निधी ह्या दोन वर्षामध्ये आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आपण बघितलं असेल पाणी पाणी पुरवठ्यासाठी आपल्या नगर परिषद वाशी जलजीवन मिशनच्या अंतर्गत एक्कावन्न कोटीचं काम आपण ह्या ठिकाणी मंजूर करून आणलंय, त्याचंही काम आपल्याला तात्काळ करायचं आहे आणि ती योजना आपल्या वाशीकरांच्यासाठी लोकार्पण लवकरात लवकर करण्याची इच्छा आहे. तर आकांक्षित जिल्हा आपला ठेवलेला होता, तुम्ही बघितलं असेल गेल्या महिन्यामध्ये भूम परांडा वाशीमध्ये तिन्ही तालुक्याला separate M I D C आपण मंजूर करून घेतलेले आहे. त्याचा सर्वे चालू आहे, त्याचं जमीन ॲक्विजिशनचं चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त आम्हाला बेरोजगारी किंवा नोकर तयार करायचे नाहीत, तर ह्या एम I D सीमध्ये आपल्या भागातूनच तरुण तडफदार जे माझे तरुण असतील, बेरोजगार असतील, त्यांनी उद्योग उद्योजकता जपण्याची गरज आहे आणि स्वतःचे उद्योग त्या ठिकाणी प्रस्थापित करणं अपेक्षित आहे. आणि त्यासाठी लागलेलं सहकार्य सेना भाजपचं सरकार आणि आमच्याबरोबर राहिले अजितदादा राष्ट्रवादी, हे आम्ही कुठेही कमी पडणार नाही हे वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आज ह्या वाशीमध्ये विविध प्रकारच्या योजना नगरोत्थानमधून आपण मान्य करून घेतलेल्या आहेत. बजेट प्रचंड प्रमाणात ह्या ठिकाणी आपण दिलेलं आहे. ह्या नगरपंचायती किंवा नगर परिषद मधले जे माझे सहकारी आहेत नगरसेवक, यांना एक कळकळीची नम्र विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी कामं चालू आहे त्या ठिकाणी स्वतः जातीनं जाऊन जास्तीत जास्त लवकर किती फास्ट काम करता येईल आणि त्याचं लोकार्पण कसं होईल ह्याच्याकडे लक्ष द्यावं एवढं विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारी.
स्वामी, चांगलं काम केलंय, मस्त आहे. दहा पंधरा वर्ष काय होता कामा नाही. हा? लाख एवढ्याचा निधी, विकास निधी आपण आणलेला आहे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये. आणि पूर्वी आपल्या गावामध्ये किती निधी आला याचंही मला वाटतं लेखाजोखा ग्रामपंचायतीने घ्यावा. हा फक्त आपल्या गावापुरता विषय मर्यादित नसून आपल्या जवळची शहरं, आज आपलं वाशी डेली उठलं बसलं आपल्याला तिथं शहरात जावं तर वेगवेगळ्या कामानिमित्त तहसीलदार असेल, बाकीचं कुठले काम असेल, बीडीओ असेल, शहरामध्ये जवळपास शंभर कोटीचा विकास निधी आलेला आहे. आज भूमला दोनशे कोटीचा विकास निधी आलेला आहे, परंड्याला दोनशे कोटीचा विकास निधी आला आहे. एका एका सर्कलमध्ये नाही म्हटलं तरी जवळजवळ वीस वीस तीस तीस कोटीचा निधी आला. म्हणजे जवळपास आपल्या एका मतदारसंघामध्ये भूम परांडा वाशीमध्ये दीड हजार कोटी पाण्याचा विषय सोडून दीड हजार कोटीचा निधी विकासाचा, मग रस्त्याच्या माध्यमातून असेल, एम एस सी बीला असेल, पुन्हा वितरण व्यवस्था पाण्याची असेल, आपले तलाव भरून घेण्यासाठी पाईपलाईनचा असेल, एवढा निधी त्या ठिकाणी आपण शासनाच्या माध्यमातून आणलेला आहे. आणि राहिला विषय आपल्या जिव्हाळ्याचा पाण्याचा विषय, उजनीचं सात टी एम सी पाणी पश्चिम महाराष्ट्रातलं आपल्या हक्काचं ते आपण आणतोय. पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आपण काही लोक तुमच्यातले आले असतील, मिरगावांना आपण गेलो त्या ठिकाणी बघितलं, आता पूर्ण झालाय. विहिरीचं काम आणि फाउंडेशनचं मोटर बसवायचं काम चाललंय. या दोन चार महिन्यात म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत ते पाणी आपल्या कोळगावमध्ये येते आणि कोळगावचं पाणी त्याच्याही पाईपलाईन सगळ्या तलाव भरण्याच्या पाईपलाईनचे काम चालले. तुम्ही बघून घ्या थोडं, परांड्याला जावा, भूमला जावा, वाशीला पाईपलाईनचे कामं चाललेत आपले तलाव भरण्याचे. त्यामुळे सहा महिन्याचीच आता फक्त आपल्याला वाट बघायची आहे. सहा महिन्यात पाणी आपल्या हक्काचं सात टी एम सी येते. कुणीही आपली काकरी एकर दोन एकर एकाच्या भानगडीत आते पडू नका, कारण प्रत्येक काकरी आपल्याला बागायत करायचं आहे.
त्याच्यामुळं आता नादी लावतील की चला, आता त्यांनाही कळतं, कार्यकर्ते स्वतःला नेते म्हणून घेतात पण दुसऱ्याचं लुबाडण्याशिवाय त्यांना बाकीचं जमत नाही. म्हणून कुणाच्याही भूलतापाला बळी पडायचं नाही, एक काकरी सुद्धा विकायची नाही, कारण प्रत्येक काकरी आपली आता बागायत होणार आहे. त्याच्यामुळं पाच सहा महिन्याचा अवधी आहे, पाच सहा महिन्यात आपलं पाणी, आपल्या हक्काचं पाणी येत आहे. एम I D C होत आहेत, एम I D सीचं काम चाललेलं आहे, जमीन ॲक्विजिशनचं काम चाललेलं आहे. दवाखान्याचं बघितलं तर मोफत दवाखान्याचे उपचार सगळीकडे चालू आहेत. तिन्ही तालुक्यामध्ये जवळपास हजार कॉटचे हॉस्पिटल आपले, त्याचे बांधकामं चालू आहेत. भूमला एस स्टेशनचं रिनोव्हेशन नवीन काम चालू आहे, प्रत्येक ठिकाणी नवीन काम चालू आहे. त्याच्यामुळे मला वाटतं अशा पद्धतीचं विकास कामं गेल्या तीस चाळीस वर्षात तुम्हाला कधीही बघायला मिळाले नसतील. ह्या पद्धतीचा विकास आज आपल्या धाराशिवमध्ये घडतोय आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी धाराशिव जिल्ह्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस हजार कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळं जो आकांक्षी जिल्हा आहे, मागासलेला जिल्हा आहे, हे कुठंतरी काळा टपका आपल्याला आज पुसून टाकायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने विकासाला आहे, शेतं पिकवायचे आहेत आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून शेतीला पूरक जोड उद्योगधंदे आपल्याला उभा करून आपला जो घरटी एक एक पोरगा आज आपल्या जिल्ह्यातनं, आपल्या गावातनं जगण्यासाठी पुणे, मुंबई, ठाण्याला गेलेला आहे, तो परत आपल्या गावातच कसा राहील आणि छोटे मोठे उद्योग करून आपली शेती आणि आई आपल्या आई वडिलांचा सांभाळ ह्याच ठिकाणी कसा करेल, हे स्वप्न आपल्याला येत्या वर्ष दोन वर्षात पूर्ण करायचं आहे. तर आता इथून पुढे येतील, आपला वारसा होता, माझा बाप आमदार होतो, मी आमदार झालो, आता कसं काय आपण सगळे सोयरे पाहुणं रावळं, पण आपल्या विकासापुढं पाहुणं रावळं हे नंतर आहे. कोणी तांब्यावर पाणी कुणाला भरून देत नाही, आपलं वजं आपल्यालाच फेडायचं असतं. त्याच्यामुळं पहिला विकास आणि त्यांच्यानंतर नातेगोती हा पहिला विषय आपण डोक्यात ठेवावा. येत्या इलेक्शनला धनुष्यबाणापुढं प्रचंड मतानं बटणं दाबून परत एकदा आपल्याला विधानसभेची संधी प्राप्त व्हायला पाहिजे. उर्वरित जो राहिलेला विकास आहे तो शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल, एवढंच वचन देतो आणि दोन शब्द.